दुसऱ्याच्या वावरात काम करून माया आईनं मला शिकवलेलं आहे. दुसऱ्यानं फेकून दिलेले कपडे आपण घातले दादा. आज माझ्या अंगावर जो कोट आहे त्याले बी मा आईच्या घामाचा सुगंध चिकटलेला आहे, लक्षात ठेवा.
क्या बात है.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासाठी परत एकदा खूप छान अशी एक कविता घेऊन आलेलो आहे, जी की अनंत राऊत सर यांनी म्हणलेली आहे. कविता आहे नशीब. कविता आहे नशीब, kalajacha thav घेणारी कविता आहे मित्रांनो. तर ही कविता शेवटपर्यंत नक्की बघा.
काटा कुट्टा आडवाटा आड्याला ती टांग तेर, काटा कुट्टा आडवाटा आड्याला ती टांग तेर, वावरात राबताना माही माय सांगतेर, वावरात राबताना माही माय सांगतेर.
वा. हम्म हम्म. क्या बात है.
माह्या पोटी जवा बाळा जगी आला तान्हुला, माह्या पोटी जवा बाळा जगी आला तान्हुला, तू एकला नव्हता तो बी संगट जन्मला, तू एकला नव्हता तो बी संगट जन्मला.
आहा. क्या बात है. वा वा.
काही त्याला जाणतात, काही त्याला मानतात. रणजित, काही त्याला जाणतात, काही त्याला मानतात.
हो हो.
जाणणारे मानणारे, जाणणारे मानणारे त्याला दैव म्हणतात. जाणणारे मानणारे त्याला दैव म्हणतात. तू ह्या संग संग ते बी जिंदगीत रांग तेर, वावरात राबताना माही माय सांगतेर, वावरात राबताना माही माय सांगतेर.
क्या बात है.
कुण्या बंगल्याच्या दारी दैव चाकरी करते, कुण्या बंगल्याच्या दारी दैव चाकरी करते.
क्या बात है. आहा.
जुन्या कुळाच्या घरात दैव भाकरी करते, जुन्या कुळाच्या घरात दैव भाकरी करते. एका आईचं दूध बी लेक पाजून उरते, एका मायेचा तो पान्हा लेक पाजून उरते. एक वांझ कूस भोळी, एक वांझ कूस भोळी, ममतेला झुरते.
हाँ हाँ, क्या बात है, वाह वाह,
एक वांझ कूस भोळी, ममतेला झुरते. दगडाच्या देवळात, दगडाच्या देवळात जिता जीव मागते र. वावरात राबताना माही माय सांगते र.
क्या बात.
वावरात राबताना माही माय सांगते र. वलांडून उंबरठा शीक जोरे शान्यावानी, वलांडून उंबरठा.
हम्म हम्म हम्म,
दुसऱ्याच्या वावरात काम करून माया आईनं मला शिकवलेलं आहे. दुसऱ्यानं फेकून दिलेले कपडे आपण घातले दादा. आज माझ्या अंगावर जो कोट आहे त्याले बी आईच्या घामाचा सुगंध चिकटलेला आहे, लक्षात ठेवा.
क्या बात है,
वलांडून उंबरठा शीक जोरे शान्यावानी, सदा हसत राहू दे तू ह्या डोळ्यातल पाणी.
क्या बात है, वाह वाह,
सदा हसत राहू दे तू ह्या डोळ्यातल पाणी. झोपाळ्यात बी दुखाच्या मोठ्या मायेनं झुलाव, झोपाळ्यात बी दुखाच्या मोठ्या मायेनं झुलाव. होण्या जिंदगी गुलाब, होण्या जिंदगी गुलाब, काट्यामधून फुलाव.
क्या बात है, वाह वाह,
होण्या जिंदगी गुलाब, काट्यामधून फुलाव. घर गरिबीन नाही, घर गरिबीन नाही, स्वार्थान भंग तेर.
क्या बात है.
वावरात राबताना माही माय सांगते र. वावरात राबताना माही माय सांगते र. साथ आहे जोवरिया पाच ज्ञानी इंद्रियाची.
हम्म हम्म.
शेवट याच्या राशीत गुरु आहे, त्याच्या राशीत मंगळ आहे, त्याच्या राशीत शनी आहे. वा वा. कुंभ राशीची साडेसाती निघालेली आहे, ते मकर राशीत घुसलेली आहे.
खतरनाक पसारा आहे बरं हा. दादा, बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊसाठी या सगळ्या महापुरुषांनी आपल्याला सांगितलं की आकाशातले चंद्र तारे आपलं भविष्य ठरवत असतील तर मग आपल्या मनगटाचा उपयोग काय?
क्या बात.
सगळ्या परंपरेनं या गोष्टीला विरोध केलाय दादा. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू अंगी लावून या राख डोळे झाकून करती पाप दावूनी वैराग्याची कळा भोगती विषयांचा सोहळा, तुका म्हणे मैंदे नाही त्यापाशी गोविंद. अशा लोकांकडे आपल्याला ईश्वर भेटणार नाही, फुकटात काही भेटत नाही. एका बीजा केला नास मोग भोगिले कणीस, एक ज्वारीचा दाना नष्ट स्वतःला करून घेतो त्यावेळेस या मातीतनं कणीस जन्माला येतं, फुकटात काही भेटत नाही. हा सिद्धांत संतांनी आपल्याला सांगितला. दुर्दैव हे आहे, आपण तुकाराम विसरलो आणि आसारामच्या नादी लागलो. शेवट साथ आहे जोवरिया पाच ज्ञानी इंद्रियाची, काय भीती काय परवा, काय भीती काय परवा, आसमानी नवग्रहांची, काय भीती काय परवा, आसमानी नवग्रहांची, टाक पुसून कपाळी सटवीची जात आता. पाचव्या दिवशी ते सटवी नशीब लिहून जाते म्हणतात. मला ती एकदा दाखवा फक्त तुम्ही. टाक पुसून कपाळी सटवीची जात आता, ठेव तुझ्या मस्तकावर, ठेव तुझ्या मस्तकावर तुझाच हात आता, ठेव तुझ्या मस्तकावर तुझाच हात आता. दैव चालल्या चालते, दैव चालल्या चालते, थांबल्यान थांबते र, वावरात राबताना माही माय सांगते र, वावरात राबताना माही माय सांगते र, वावरात राबताना माही माय सांगते र. धन्यवाद.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.